आपल्या जागेवर उठू नका, फक्त एक मिनिट बसा. आज या ठिकाणी आयोजित महायुतीच्या मेळाव्यासाठी आलेले सर्व नेते मंडळी आता या ठिकाणी आभार प्रदर्शन करणार आहे. त्या तत्पूर्वी मी आपल्याला सर्व नेते मंडळींची परवानगी घेऊन बोलतो की आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की अपक्ष उमेदवार त्यांचा फॉर्म भरायला गेलं असताना त्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी जी प्रतिक्रिया दिली की ज्या वेळेला माझा बाप राजकारण करत होता त्यावेळेला आमदार साहेब काय करत होते, रिक्षा चालवत होते. आता रिक्षा चालवत होते म्हणजे काय आहे का स्वतःच्या घरच्या उदरनिर्वाहासाठी प्रामाणिकपणे रिक्षा चालवून आपलं उदरनिर्वाह प्रपंच चालवत होते. परंतु आपल्या बापाचं आपण उदाहरण दिल्यानंतर, कारण त्यांचे बाप ज्या पक्षामध्ये काम करत होते त्या पक्षामध्ये मी सुद्धा त्यांच्या बरोबरीने काम करत होतो. त्यावेळेला आपल्या माहितीसाठी सांगतो की 1984 साली आफताब शेख यांना उमेदवारी दिली. ते मुस्लिम समाजाचे होते म्हणून यांच्या वडिलांनी त्यांच्याशी गद्दारी करून त्यांच्या विरोधात काम केलं. 1989ला आगरी समाजाचे उमेदवार होते रामशेठ मुंडे, यांच्या विरोधात ते आगरी समाजाचे आहेत म्हणून त्यांनी त्यांच्या विरोधात काम केलं. 1994ला या ठिकाणी 1994ला उल्हासराव देशमुखांना उमेदवारी काँग्रेसमधून दिली आणि ते देशमुख समाजाचे होते म्हणून त्यांच्या विरोधात पण यांच्या वडिलांनी काम केलं. 1999ला वसंतशेठ भोईर यांना उमेदवारी दिली, त्यांच्या विरोधात सुद्धा त्यांनी काम केलं. म्हणजे ज्यांच्या वडिलांची परंपरा गद्दारीची आहे, पक्षाशी कधी प्रामाणिकपणा नाही, तर त्यांच्या मुलांनी जी केलेली गद्दारी आहे ती परंपरा आणि ते वंशगातनं तो अनुवंशिकता त्यांच्या रक्तात आहे, त्याच्यामुळे ते या महायुतीच्या विरोधात जाऊन अपक्ष लढवत आहेत. ज्या रिक्षाचा त्या रिक्षावाल्यांचा त्यांनी अपमान केला तो रिक्षावाला तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही, या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. आणि या भस्मासुराचा जो त्यांचा जो काही डाव आहे या भस्मासुराचं भस्म झाल्याशिवाय राहणार नाही, हेच या प्रसंगी आपल्याला सांगतो. आपण सर्व नेते मंडळी आलात या ठिकाणी आपल्याला चांगलं.